काल तर तुम्ही बघितला होतास कायच नव्हता आणि आज बघा कडे काय क्राऊड आता तुमका दाखवत आहे.
कॉपीराईट बसतात.
तुम्ही क्राऊड बघू शकतास किती आहे तो. आज काय बोलत नाही, फक्त बघा तुम्ही. एक एक साइड धरून चालणार ते साईडचा.
मला काय शिराक वाव नाही हा.
बोला काही शिराक वाव नाही भेटत आमका. आहे ना घुस, आत ना घुस, आहे ना आहे ना आहे ना, अकडनं जाऊया, अकडनं जाऊ बरा ना.
त्या गर्दीत नाही जाऊया. धक्के मारीत मारीत.
हा श्रावणी काय देते बघूया मला खायला. शेंगदाणे, शेंगदाणे खायचे असतात म्हणते जेवल्यानंतर.
कामाक नऊ काम
आज बघा, आज सगळे स्टॉल तुमका भरलेले दिसतले बघा, एक नंबर.
बहिणी बाई खंय गेली तुला?
खय खय चुलांगांच्या थंयच
काय?
खाव्या त्यांच्या ताटातला.
नाही, जेवण झालं. पैसे आणले नाही ना.
मित्रांनो क्राऊड बघा, क्राऊड आज सगळे म्हणजे खयचेच असे इब खयचेच असा काय या ना या, म्हणजे सगळे खुर्चे भरलेले आहेत बघा, बघू शकतास तुम्ही.
दादा.
अरे बघा दादा शिरगावात नो इलो स्पेशल <laughs> आईस्क्रीम खाऊन झाला. <laughs>
कुठे आहेत कुठे? जाऊया घरी काय? तू जा मग. आम्ही इथेच थांबलोय.
केवढोसो पोरगो बघा आणि काय पबजी खेळता बघा, गाडीचो गेम खेळता वाटता खायच्या तरी. आणि क्राऊड बघा काय आहे तो, जबरदस्त असो क्राऊड हा. आणि आज भरपूर भरपूर अशी गर्दी आहे.
तुम्ही सांगा ती गोष्ट.
ह्यो एक दिवस आमचा देवगडचा बीच असा भरलेला असता गजबजावून.
अशा भाग्य लागतं खऱ्या अर्थानं. आणि मला असं वाटतं आम्ही सगळेच जण भाग्यवंत आहोत की आमचा जन्म
एकच दिवस असता ना की असो जा गजबजलेला असता या देवगड बीच एवढा.
सादर करायचं तर या सगळ्या
सगळीकडनं इले, कोल्हापूरवरनं अकडनं तकडनं सगळीकडनं लोक इलेली आहेत देवगडचो जल्लोष बघू. आणि आता वाजलेत बरोबर आहे बघा 11:10 झाले आहेत, अजून 50 मिनिटं, त्याच्यानंतर हॅपी न्यू इयर इंग्लिश लोकांचा. <laughs> काय हो आज बोलत नाही ते? <laughs> आज उपवास आहे, आज संकष्टीचो आज उपवास आहे तुमचो.
काल तुम्ही चुकान जेवले ना, चुकान जेवले म्हणून आज उपास धरले नाही.
गाणी बघा काय लावल्यानी आहेत ती.
आणि अर्धे अर्धे अधिक पब्लिक ह्याच्यात हा पूर्ण म्हणजे जोशात समजान जावा तुम्ही काय ता.
तर या बघा, हय परत आपल्या त्या माईकचो आवाज गेलेलो होतो. तर हे माझ्या मित्राची फॅमिली होती, अमित मयेकर, त्याची आई आणि त्याची फॅमिली, वहिनी आमची अनिकेतची, हो अनिकेत त्याची बायको. तर हय परत आवाज गेलो, त्याच्यामुळे परत सॉरी.
मित्रांनो, आज आमका असा ते गाणे ऐकत नाही आम्ही, आम्ही जस्ट असे फेरी मारता. कोण कोण काय काय इली ती बघूया. <laughs> हे लहान झालं. <laughs> खाली जाऊ वाटत या ये ही बघ, सगळी जण कशी मजा करतायत बघा. हय पण गर्दी बघितली नाही गो, हय भारी येता गो.
ही बहरते रात झुरते चांदण्याची जीव जाई येत नाही जाग हाताला लहरी याद बहरी साद जहरी काळसाची याद मला या गाणा इशारा
घेतलंय थम्सअप. आणि श्रावणी कशासाठी थांबले? शेवपुरी घेण्यासाठी. बघा, शेवपुरी की पाणीपुरी सांगितली? शेवपुरी. बघा, शेवपुरी खाता कशी घराकडे जेवणी लागती 4 चपाती. <laughs> ते बघा सगळे आज फूड स्टॉल वगैरे सगळा सगळा पॅक आहे बघा, बघू शकता तुम्ही किती क्राऊड आहे तो.
मित्रांनो, हय ह्या कधी म्हाका समजला ना. ह्या ठीक आहे, श्री तुळजाभवानी फूड सर्व्हिस. ह्या काय समुद्र बिर्याणी, खाडी बिर्याणी, म्हणजे I think कशी असतली माहिती आहे, एक समुद्रातली असतली आणि एक खाडीतली असतली. ह्यो जरा विषय काय असलो आमका तर आमचा <laughs> समजावा काय गो. बोलता बोलता तू ह्या सपवलंस. तर मित्रांनो फुल फुल गर्दी बघा, सगळे फूड स्टॉल आहेत ना पुरे पॅक आहेत. म्हणजे आपल्या देवगड जल्लोष जो हा देवगडचो जल्लोष 2023 त्याका फुल प्रतिसाद मिळालेलो हा पब्लिकचो. काय श्रावणी, चल जाऊया आता. किती वाजले बघा, चल 11 मिनिटं राहिलेत फक्त.
जायपर्यंत आपल्या थोडा वेळ लागतो हा.
थंय जरा जवळ जाऊया. तुझा आवाज येणार नाही एवढं, कॅप्चर नाही करता ये.
पूछ रही है प्यार की गलियां, ख्वाबों की कलियां, सब रंग रलियां पूछ रही है किस पनघट पे किस दिन गाएगी तू मेरे। आई रुत मस्तानी कब, बीती जाए जिंदगानी कब, चलिया तू चलिया, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया, चलिया तू चलिया.
सगळ्यांनी लाईट्स लावूया बरं पटकन. मोबाईलचे टॉर्च लावा प्लीज प्लीज प्लीज. सगळ्यांनी टॉर्च लावा मोबाईलचे. सगळ्यांनी मोबाईलचे टॉर्च लावा.
आणि आता जे गाणं मी गाणार आहे, हे गाणं
आणि हॅपी न्यू इयर.
लाईट्स.
<laughs> अरे झाले 12 वाजले, करा.
कार्यक्रमात झालंच पाहिजे आणि ह्या सेलिब्रेशनसाठी तर झालंच पाहिजे आणि त्याच्यासाठी तुमची सगळ्यांची साथ मला लागणार आहे. सगळ्यांनी गा. 8, 7,
6, 5, 4, 3, 2, 1.
Happy new year.
हर घर में बस एक ही नाम,
एक नंबर,
घर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
एक नंबर.
बोलो सियावर प्रभु रामचंद्र की,
जय
पवन सुत हनुमान की.
जय.
आता सगळ्यांचा आवाज. हर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा.
आवाज नाही येत तुमचा. घर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. त्या फटाक्यांमुळे कदाचित ऐकू येत नसेल, मी जवळ येतो. घर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. क्या बात आहे. एकतर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सगळ्यांना उत्तम आरोग्याचं आणि भरभराटीचं जावो या सगळ्यांना आम्ही आमच्या सगळ्या टीम तर्फे शुभेच्छा देतो. आणि आता एकदा परत मागचे इथेपर्यंत आवाज पोहोचू दे, देवगडचा आवाज अयोध्येपर्यंत पोहोचला पाहिजे मित्रांनो. हर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में बस एक ही नाम, ओ हर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, ओ जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बोलेगा.
आता कलर मध्ये लावलाय फोकस. जय श्रीराम.
सगळ्यांचे हात वरती.
माझा हात दिसता.
इकडचे
नवीन वर्षाचं स्वागत मला असं वाटतं आपण
इकडचे माझे मित्र भावांनो,
मागे मागे.
ओ जहां राम ने
जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे. ओ जहां राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे. राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा.
बच्चा भारत का बच्चा.
असं नाही चालणार स्वप्नील दादा, सगळ्यांनी गायलाच पाहिजे.
अजूनपर्यंत तुमचा आवाज नीट पोहोचत नाहीये.
माझ्यापर्यंतच पोहोचत नाही मंडळी.
राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा.
क्या बात है!
हमारे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हॅपी न्यू इयर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना नववर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Happy new year.
जागो हिंदू.
तरी बघा, आपले एक सबस्क्रायबर आले आणि आपल्या खूप ओळखीचे अशा आहेत, तर तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का.
काय झालं माहिती आहे, नंतर मी व्हिडिओ एंड करीत राहिलोय नाही, कारण आम्ही घाबरलाव, कारण म्हटलं आता फटाके बिटाके फोडून झाले ना, तर सगळे तसं न ट्रॅफिक यांका काय, यांका गाडी चालूची असता, यांका काय समजतं दोंडे आहे तो ड्रायव्हर
जे घाबरतात लय. मग काय ड्रायव्हर असतात कशा गाडी चालू करतो ना. तुमच्या आईचो भाऊ.
जाऊ दे, ह्यो विषय काहीतरी जाता. तर हा आम्ही काय घाबरला नाही, आम्ही मग लगेच सटाक लाव आणि इलाव घराकडे, त्याच्यामुळे व्हिडिओ एंड करता येईल नाही, पण मस्त. आणि शेवटी त्यांनी आमका लय खुश केलं नाही, जा श्रीराम स्वारींचा गाणं घेतलंय ना, एक नंबर, एक नंबर, म्हणजे गेलेलो म्हणजे गेला तो सफल झाला आमचा.
एक नंबर म्हणजे आमचा मन खुश झाला. म्हणजे हेंगा तर कंटाळा येत असता.
रिंगटोन पण तिचा बघला. तर चला मित्रांनो, ह्यो व्हिडिओ कसं वाटलं तो सांगा, आणि ह्या वर्षी ज्यांका जमला नाही त्यांनी पुढच्या वर्षी नक्की ट्राय करा.
आणि सगळ्यांका हॅपी न्यू इयर.
सगळ्यांका या इंग्लिश नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला वर्ष कधी असता माहिती आहे ना, गुढीपाडव्याक. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.